मध्ये नालेसफाईच्या कामामध्ये दिरंगी असल्याचं पाहायला मिळतंय. तर नालेसफाईचं काम पंच्याऐंशी टक्के झाल्याचा पालिकेनं दावा केलेला आहे. नवी मुंबईमध्ये मान्सूनपूर्व कामं अतिशय धीम्या गतीनं सुरू आहेत आणि महापालिकेनं शहरातील जवळपास पंच्याऐंशी टक्के नाले आणि गटारांची साफसफाई केल्याचा दावा केला आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये मोठ्या नाल्यांमधील गाळ अद्यापही काढला गेला नसल्याचं चित्र सध्या नवी मुंबईमध्ये पाहायला मिळतंय. वाशी सेक्टर सतरा येथील पाम बीच मार्गाला लागून असलेल्या नाल्यातील गाळ स्पष्ट दिसत असून महापालिकेनं नालेसफाई करत गाळ काढल्याचा दावा हा फोल ठरताना पाहायला मिळतोय. नालेसफाईच्या कामामध्ये दिरंगाई झाल्याची माहिती ही समोर येते. आणि पुन्हा एकदा आपण आपल्या प्रतिनिधी कविता यांच्याकडे जाऊया. कविता, आपण पाहतोय नालेसफाई सगळीकडे सुरू आहे, मात्र नवी मुंबईमध्ये नालेसफाईच्या कामामध्ये दिरंगाई असल्याचं समोर आलंय. काय तपशील कळत आहे?
नक्कीच नवी मुंबई जे आहे दिघ्यापासून बेलापूरपर्यंत नालेसफाईची कामे चालू आहेत, परंतु नवी मुंबई मनपा प्रशासनाने जे आहे असा दावा केलेला आहे की पंच्याऐंशी टक्के जी आहे ती नालेसफाई झालेली झालेलं असले असल्याची माहिती जी आहे नवी मुंबई मनपाचे अधिकारी आहेत, कर्मचारी वर्ग आहेत त्यांनी दिलेली आहे. परंतु जो हा हा जो दावा केलेला आहे हा फोल ठरला असल्याची जी प्रतिक्रिया जे राजकीय नेते जे आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. वाशी सेक्टर सतरा मध्ये असलेल्या नाल्यामध्ये दरवर्षी नाले गाळ काढण्याचे काम जे सुरू असते, परंतु अद्यापही तो गाळ अर्धवट काढला काढला असल्याचे चित्र जे आहे ते समोर आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मग हे नवी मुंबईमध्ये असणारे हे जे नाले आहेत हे पंच्याऐंशी टक्के कुठल्या पद्धतीने नाले सफाई करण्यात आलेली आहे अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो आता ऐरणीवर आहे. त्याचबरोबर राजकीय नेत्यांकडनं देखील आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीतच यावर्षी देखील पावसाळ्यापूर्वी ही नालेसफाई होईल का असा प्रश्न देखील आता उपस्थित राहिलेला आहे. तेजस,
अगदी कविता, त्यामुळे आरोप प्रत्यारोप सुरू राहणार आहेत, मात्र ह्या सगळ्या कामामध्ये गती कधी येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.